श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. तुम्ही तुमचे धोरण बदलू शकता पण चरित्र बदलू शकत नाही. समर्थ म्हणाले, एखादी व्यक्ती आपल्या धोरणांमध्ये किंवा कामाच्या पद्धतीमध्ये बदल करू शकते. आपण नियोजन केलेलं आहे, सकाळपासून रात्रीपर्यंत पूर्णपणे वेळापत्रकानुसार आपण कार्य करणार आहोत असं बघा काल रात्री आपण धरून चाललेलो होतो. परंतु कालांतराने काय झालं, आपल्या घरामध्ये एखादा प्रसंग आला किंवा कोणाचा फोन वाजला, त्यामध्ये आपण बिझी झालो आणि बघा त्या वेळापत्रकानुसार नियोजनानुसार आपल्या कामामध्ये फरक पडला. मग त्यावेळी आपल्या धोरणांमध्ये किंवा कामाच्या पद्धतीमध्ये आपण बदल करू शकतो. चला एक तास उशी उशिरा झाला, ज्याप्रमाणे आपण आपल्या कामामध्ये आपण बघा एखादा ऑफिस असेल किंवा एखादी कंपनी असेल, नऊचा टायमिंग असेल, बरोबर की नाही, जनरल शिफ्ट असते, त्यावेळी आपल्याला उशीर होतो, काही ट्रॅफिक असते, काही कुठे काही प्रॉब्लेम असतात, त्यामुळे आपल्याला उशीर होतो. मग तरी आपण समजून घेतो, समोरची व्यक्ती समजून घेते, परंतु तिचा मूळ स्वभाव किंवा चरित्र बदलू शकत नाही. एक वेळ ठीक आहे हो, काम आहे, कामाच्या ठिकाणी आपण काम करणं, एखाद्या वेळी मागे पुढे होणं चालतं, परंतु मूळ स्वभाव बदलायचा आहे किंवा चरित्र बदलायचं आहे, त्यामध्ये बदल दुसरे जण करू शकतील का? आपला स्वभाव आहे, आपला देह आहे, आपल्या स्वभावामध्ये बदल करायचा आहे. समोरची व्यक्ती आपल्या स्वभाव बघा, जो आपला स्वभाव आहे त्या स्वभावामध्ये बदल करू शकेल का? नाही करणार. जो आपल्याला दिलेला मूळ स्वभाव आहे ना, तो आपल्याला स्वतःहून स्वतःला बदलायला लागेल. चरित्र म्हणजे काय? व्यक्तीची मूळ ओळख. ज्याप्रमाणे आपण नाव सांगितलं एखाद्याचं की लगेच ती व्यक्ती डोळ्यासमोर आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच काय, ती डोळ्यासमोर येते की ना, अरे हां ही व्यक्ती ना, म्हणजेच नावानुसार नाही तर केलेल्या कर्मानुसार. त्या व्यक्तीने चांगलं कर्म केलं असेल तर बघा नुसतं नाव जरी सांगितलं तरी ती व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर येते.
वाईट कर्म केले तरीसुद्धा बघा ती व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर येते. कारण का, कर्म वाईट केलेली व्यक्तीचं नाव घेतलं तरी ती व्यक्ती आलेली आहे. हा आहे तिचा मूळ स्वभाव, म्हणजेच काय, चरित्र. स्वभाव आणि नैतिक मूल्याचा समूह जो सहसा बदलणं खूप कठीण असतं. आपला जो मूळ स्वभाव आहे किंवा नैतिक मूल्य आहेत त्यामध्ये आपल्यालाच बदल करायचा आहे, खूप कठीण होतं. तर धोरणं ही कृती किंवा पद्धती आहेत ज्या गरजेनुसार बदलल्या जाऊ शकतात. आपण आपल्या गरजा असतील किंवा बघा प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो काही कार्य असतील, कार्यपद्धती असतील, त्या वेळापत्रकानुसार मागे पुढे झाले तरी चालतात. संध्याकाळी नाही झाले तरी उद्या आपण ते काम करणार आहोत. परंतु आता धोरण बदलणे म्हणजेच काय, तुम्ही तुमची योजना किंवा कार्यपद्धती तुम्ही बदलू शकता. एखाद्या कंपनीने त्यांच्या उत्पादनाचं धोरण बदललं किंवा एखाद्या व्यक्तीने त्यांच्या राहण्याच्या सवयी बदलल्या, हे शक्य आहे. आता आपली सवय असते बघा, आपण जिथे राहतो त्या ठिकाणी बघा आपण ठरवलं की दररोज आपण आपली जी जागा आहे, आपला जो परिसर आहे, आपल्या आजूबाजूला जे शेजारी राहत आहेत त्या अवतीभोवतीची जागा आपण स्वतःहून स्वच्छ केली पाहिजे. आपण धोरण राबवतोय, दररोज आपण करत होतो. त्यामध्ये बघा एका एखाद दिवशी आपल्याला जर काम बघा एखाद्या वेळी कुठे जायचं असेल किंवा कामाच्या ठिकाणी जायचं असेल त्यावेळी आपण जर काम केले नाही तर कोणी काही बोलेल का? नाही बोलणार, कारण आपण ते दररोज काम करायचो. परंतु एखाद्या वेळी आपलं ते काम राहून गेलं, परंतु दुसऱ्या दिवशी आपण स्वतःहून ते काम करण्यास तत्पर होणार, कारण ती आपली सवय लागलेली असते. मग त्याच प्रकारे चरित्र न बदलणे, आपला स्वभाव आहे आपल्या चरित्रावर आधारित. आपल्या चरित्र म्हणजे काय? आपली खरी ओळख आहे. जसे की तुमचा स्वभाव, प्रामाणिकपणा किंवा तत्वे बदलू शकत नाही. हे तुमचं चरित्र आहे, जे सहसा तुमच्या कृतीमध्ये किंवा निर्णयांमध्ये दिसून येते. जरी तुमची धोरणं बदलली तरी मूळ चरित्र हे तसंच राहणार. ज्या प्रकारे आपण विचार करतो, स्वभाव आणि धोरण. समर्थांनी एक भाग दिलेला आहे. एका जंगलात एक वृद्ध अस्वल राहत होता. तो नेहमीच एकटा राहायचा. एक दिवस एका शिकारीने त्याला पाहून विचारलं, अरे तू इथे एकटाच का राहतोस? जंगलात खूप चांगले मित्र मिळू शकतात. तेव्हा तो अस्वल म्हणाला, मी माझ्या आयुष्यात खूप काही वाईट गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्यामुळे मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. पण मी माझ्या वाईट सवयी मात्र बदलू शकतो. मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, तरीही मी चांगल्या गोष्टी करू शकतो. त्यावर शिकारी म्हणाला, तू नक्कीच वाईट गोष्टी पाहिल्या असशील, पण तू चांगल्या गोष्टी का करू शकत नाहीस? तेव्हा तो अस्वल म्हणाला, कारण माझं चारित्र्य, माझा स्वभाव वाईट आहे, त्यामुळे मी कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, पण मी चांगल्या गोष्टी करू शकतो. म्हणजे आपल्याला प्रत्यक्षात भाग या मुद्द्यावरून आपल्याला समजतं की आपल्याला मनातून वाटतं की आपण बदलावं, परंतु खरं पाहता आपण आपली सवयच बदलत नाही, त्यामुळे आपलं चारित्र्य खराब होतं. आपण आपलं नाव कमवायला बघा प्रत्यक्षपणे खूप मेहनत करत असतो. आपल्या जीवनात आपली प्रगती कशी होईल हे आपण पाहत असतो. परंतु विचार जर केला, आपण आपल्या सवयी, आपली कार्यपद्धती आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण आपल्याकडेच स्वतःकडे पाहायला वेळ नसतो. आपल्या हातून न कळत वाईट गोष्टी घडत असतात. वाईट गोष्टी डोळ्यांनी दिसल्या की बघा ते प्रत्यक्षपणे आपल्यालाच वाईट वाटतं. मग त्यातून आपल्याला बाहेर पडायचं आहे, कारण चारित्र्य आपलं खराब झालं की आपल्या देहाला किंमत शून्य आहे. कारण प्रत्यक्ष आपल्या या देहाची किंमत प्रत्यक्षात आपल्याला जर पाहायला गेलात, आपल्या या देहाची ओळख आपल्या चारित्र्यावर आहे. जर कोणी बाहेरची व्यक्ती आपल्याला कोणी विचारत असेल आणि बघा आपल्या आजूबाजूला शेजारी असतात, त्यांना जर विचारलं की बाबा ही व्यक्ती कशी आहे, तर ती व्यक्ती प्रत्यक्षात तुमचे कर्म सांगून, तुमचा स्वभाव पाही पाहून ती व्यक्ती बघा प्रत्यक्षात त्या व्यक्तीला सांगेल की नाही, या व्यक्तीचा स्वभाव असा आहे, या व्यक्तीचे कार्य असे आहेत, या व्यक्तीचं चारित्र्य असं आहे. जर ती व्यक्ती खरंच उत्तम प्रकारे वागत असेल, उत्तम सवयीप्रमाणे बघा सर्व उत्तम प्रकारचे कार्य करत असेल तर नक्कीच त्या देहाची वाहवा होईल. परंतु एखादी व्यक्ती बघा वाईट कर्म करत आहेत, वाईट दृष्टिकोनातून पाहत आहेत, मग समोरची व्यक्ती बघा आपले चारित्र्य सांगत असताना, आपला स्वभाव सांगत असताना वाईटच सांगेल ना. म्हणून तुम्ही तुमचे धोरण बदलू शकता, पण आयुष्यात मात्र चरित्र बदलू शकत नाही. चरित्र बदलायचं असेल तर स्वतःहून स्वतःला प्रथमतः बदललं गेलं पाहिजे. आणि ज्यावेळी तुमच्यामध्ये बदल होईल ना, तुमच्या सवयीमध्ये बदल होईल किंवा प्रत्यक्षात तुमच्या स्वभावामध्ये बदल होईल, तेव्हा तुमचं चारित्र्य उठून दिसेल. जय जय रघुवीर समर्थ.